अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vaduj तालुका खटाव येथील द्राक्ष बागायतदार शिवाजी शामराव देशमुख यांची बागेतील द्राक्षे खरेदी करून पैसे न दिल्याने सलीम सरदार सय्यद यांसह दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असून खटाव तालुक्यातील मोराळे, कलेढोण, विखळे व वडूज परिसरातील शेतकरी द्राक्ष बागायतदारांची फसवणूक केल्याप्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात येऊन दोघांना अटक करून न्यायालयापुढे हजर केले असता पोलीस कोठडी सुनावली. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की मायणी तालुका खटाव येथील द्राक्ष बागायतदार शिवाजी देशमुख यांच्या मालकीच्या 4 एकरामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची जम्बो ब्लॅकचे द्राक्षे असलेले खरेदी करण्यासाठी विटा, जिल्हा सांगली, अरमान सेल्स कॉर्पोरेशनचे मालक सलीम सरदार सय्यद व पशुपती माळी, राहणार सावर्डे, तालुका तासगाव या दोघांनी 40 लाख रुपये किमतीची द्राक्ष खरेदी करून सरस्वती इंटरनॅशनल कंपनीस देतो म्हणून घेऊन गेले. त्या बदल्यात 4 लाख रुपये दोन टप्प्यात दिले व उर्वरित रक्कम 36 लाख रुपयांचे चेक दिले. सदर चेक खात्यात पैसे नसल्याने बाउन्स झाले. संबंधितांकडे वारंवार पैशाची मागणी करून देखील पैसे देण्यास टाळाटाळ केली जात होती. 10 जानेवारी 2023 रोजी देशमुख यांच्यासह मायणी, मोराळे, पडळ, विखळे व वडूज हद्दीतील शेतकरी द्राक्ष बागायतदारांचा विश्वास संपादन करून द्राक्ष घेऊन जाऊन पैसे न देता फसवणूक केली. या प्रकरणी सलीम सय्यद, पशुपती माळी व गंगाराम सुखदेव चव्हाण, राहणार ठाणे यांच्या विरुद्ध वडूज पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी सरदार सय्यद व गंगाराम चव्हाण यांना वडूज पोलिसांनी अटक करून न्यायालयापुढे हजर केले असता दोघांना पोलीस कोठडी सुनावली. सदर तपास प्रकरणी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रसाद वाघ अधिक तपास करत आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.